एकीकडे भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांवर युद्धाचे ढग दाटले असताना महाराष्ट्राच्या राजकारणातील अंतर्गत लढाया अजूनही सुरूच आहेत. मुंबईत नुकत्याच भाजपा आणि ठाकरे गटातील लढाईचा एक नवा अंक रंगताना दिसला. मुंबईच्या पश्चिम उपनगरातील वांद्रे परिसरात ठाकरे गटाचे आमदार आणि सचिव मिलिंद नार्वेकर यांच्या वतीनं लावण्यात आलेले बॅनर्स भाजपा आणि ठाकरे गटातील लढाईचं एक कारण ठरताना दिसत आहेत. मिलिंद नार्वेकर यांनी वांद्रे परिसरात मोठ्या प्रमाणावर बॅनरबाजी करून भाजपाचे मुंबई प्रदेशाध्यक्ष आशिष शेलार यांना थेट आव्हान दिल्याची चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. नेमकं काय प्रकरण आहे समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. गेल्या 4 वर्षापासून मुंबई महानगरपालिकेची निवडणूक रखडली आहे. नगरसेवकांची मुदत संपल्यानं मुंबई महानगरपालिकेचा कारभार हा प्रशासकांच्या हाती आहे. मात्र सर्वोच्च न्यायालयानं मंगळवारी राज्यातील रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढील 4 महिन्यात घेण्याचे आदेश दिलेत. पुढील 4 आठवड्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची अधिसूचना काढा, त्यानंतर पुढील 4 महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची प्रक्रिया संपन्न झाली पाहिजे असे निर्देश न्यायालयानं दिलेत. 1994 ते 2022 पर्यंत जी ओबीसी आरक्षणाची स्थिती होती त्यानुसारच स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक घ्या असं देखील सुप्रीम कोर्टानं आदेशात म्हटलंय. आता मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सगळेच पक्ष तयारीला लागलेत आणि मुळात या निवडणुकीची चुरस ही भाजपा आणि शिवसेनेच्या ठाकरे गटात बघायला मिळते. ठाकरे गटाला पुन्हा एकदा मुंबई महानगरपालिका आपल्या ताब्यात हवी आहे, तर भाजपला मुंबई महानगरपालिकेवर एक हाती सत्ता हवी आहे. त्यामुळे या येऊ घातलेल्या महानगरपालिकेच्या निवडणुका समोर ठेवून या दोन्ही पक्षांमध्ये आता चांगलीच चुरस बघायला मिळते. दरम्यान वांद्रे परिसरात मोठ्या प्रमाणावर बॅनरबाजी सुरू आहे. वांद्रे पश्चिम हा मतदारसंघ आशिष शेलार यांचा बालेकिल्ला आहे. गेल्या अनेक वर्षापासून आशिष शेलार या मतदारसंघातून निवडून येत आहेत. मिलिंद नार्वेकर यांनी पाली हिल, वांद्रे पश्चिम आणि खारदंडा परिसरात तब्बल 80 बॅनर्स लावून जोरदार हवा तयार केली आहे. खार परिसरातील एका स्मशानभूमीच्या नूतनीकरणाचं काम करण्यात येणार आहे. हे काम गेली अनेक वर्ष रखडलं होतं. मिलिंद नार्वेकर यांच्या जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून हे काम केलं जाणार आहे. आशिष शेलार यांच्या वांद्रे परिसरात 80 ठिकाणी नार्वेकर यांचे बॅनर्स लागलेत. या कामाचा जोरदार गवगवा करून मिलिंद नार्वेकर एक प्रकारे आशिष शेलार यांना थेट आव्हान देण्याची चर्चा आहे. त्यामुळे यावर आता आशिष शेलार नेमकी काय प्रतिक्रिया देतात याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.